Krushik App कृषी सल्ल्यामध्ये आज आपण केळी घडाचे व्यवस्थापन याबद्दल माहिती घेणार आहोत. घडांवर फण्यांची योग्य संख्या राखावी. खालील बाजूच्या फण्याची विरळणी करावी. प्रत्येक फणीवरील केळपत्री अलगद काढावी. घडाच्या संपर्कात येणारी किंवा घडातील केळीस घासणारी पाने किंवा पानांचा भाग कापावा. घडातील जळका चिरूटग्रस्त किंवा सिगाटोकाचा प्रादुर्भाव झालेली केळी काढून बागेबाहेर नेऊन नष्ट करावीत. घड निसण्यापूर्वी घडांवर व्हर्टिसिलियम लेकोनी तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. पंधरा दिवसाच्या अंतराने पुन्हा दुसरी फवारणी करावी. फळांची चांगली वाढ व गुणवत्ता सुधारण्यासाठी घडावर पोटॅशियम डायहायड्रोजन फॉस्फेट पाच ग्रॅम अधिक युरिया दहा ग्रॅम अधिक स्टिकर पाच मिली याप्रमाणे प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. जळका चिरूट किंवा सिगाटोका रोगाचा प्रादुर्भाव झालेल्या घडांवर मॅन्कोझेब अडीच ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. या फवारण्यानंतर सहा टक्के सच्छिद्रतेच्या पांढऱ्या किंवा निळ्या प्लास्टिकच्या पिशवीने घड दांड्यासहित झाकावे. घडाच्या दांड्यावर सुतळीने पिशवी बांधावी. पिशवीचे खालचे तोंड मोकळे ठेवावे किंवा केळीच्या रोगमुक्त कोरड्या पानांचा वापर करून देखील घड झाकता येतात. पिशवीने घड झाकण्यामुळे घडाभोवती फायदेशीर सूक्ष्म वातावरण निर्मिती होऊन घडाचे तीव्र सूर्यप्रकाश आणि किडींपासून संरक्षण होते. तसेच घडाची पक्वता लवकर होऊन फळांची गुणवत्ता वाढते. असेच नवनवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक बायोमध्ये दिलेली आहे.